Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, हा व्हिडिओ अचानक तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही. श्रीपाद श्री वल्लभांनीच तुम्हाला येथे बोलावलं आहे. कदाचित तुमच्यावर एखादं संकट आहे किंवा तुम्हाला कुणाचं प्रेम, समाधान, शांती हवी आहे. पण ऐका, जेव्हा कोणीही तुमचं ऐकत नाही तेव्हा श्रीपाद स्वतः पुढे येतात. आजचा अध्याय फक्त शब्द नाही, हे एक चमत्कारिक श्रवण आहे जे तुमच्या आयुष्यातील एखादं अडकलेलं द्वार आज उघडू शकतं. जर तुम्ही श्रीपाद प्रभूंवर विश्वास ठेवता तर लगेच कमेंट करा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माझा तुमच्यावर अढळ विश्वास आहे. एक लाईक करा, तुमच्यामुळे हा अध्याय अजून कुणाचं आयुष्य बदलू शकतो. आणि अजूनही जर तुम्ही येथे नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण दर आठवड्याला श्रीपादांचा एक नवा चमत्कार तुमच्या आयुष्याला स्पर्श करतो. चला मग आता उघडतो श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पवित्र अध्याय, ज्याचं फक्त श्रवण सुद्धा पापनाशक, भाग्यवर्धक आणि जीवन बदलणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे ऐका. अध्याय 17, श्रीपाद प्रभूंचे रूप परिवर्तन आणि नामानंदास अनुग्रह. श्री नामानंद स्वामी नावाचे एक त्रिकाळ ज्ञानी महात्मा श्रीपाद प्रभूंचे शिष्य आणि त्यांचे समकालीन होते. संन्यास ग्रहण करण्यापूर्वींचे त्यांचे नाव सायन्नचार्यलू असे होते आणि ते भरद्वाज गोत्रीय होते. संन्यासानंतर त्यांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि सद्गुरूंच्या शोधात निघाले. फिरत फिरत ते पिटिकापुरम क्षेत्री येऊन पोहोचले. ते वैष्णव असून भगवान विष्णूंची आराधना करीत असत. त्यांचे सोवळे कडक आणि आचार विचार उच्च व शुद्ध होते. ते पिटिकापुरातील कुंती माधव मंदिराचे दर्शन करून बाहेर आले असताना त्यांच्या समोर एक चांडाळ वर्णातील पुरुष आला आणि म्हणाला, आमची दक्षिणा देऊन पुढे जा. नामानंद आश्चर्याने तो प्रकार पाहतच राहिले. नंतर ते त्यास म्हणाले, अरे चांडाळा, तू कोण आहेस? मी एक वैष्णव ब्राह्मण आहे. माझे नाव नामानंद आहे. तू मला दक्षिणा मागणे योग्य वाटत नाही. नामानंदाच्या या शांत भाषणाने तो अधिकच क्रोधित झाला आणि म्हणाला, तू सद्गुरूच्या शोधात वेड्यासारखा वन वन फिरत आहेस. तू मला ओळखत नाहीस. मीच तुझा सद्गुरू आहे.
मीच तुला संन्यासानंतर नामानंद हे नाव दिले आहे. तुझ्या जवळ असलेली संपत्ती मला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण कर आणि सर्वांसमक्ष मला साष्टांग नमस्कार करून guru म्हणून माझा स्वीकार कर. जर तू असे केले नाहीस तर मी तुझा सर्वनाश करीन. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून मरणप्राय यातना देईन. मी सांगेन तसे तुला वागले पाहिजे. नामानंदाच्या मनात नसतानाच केवळ अन्य पर्याय नसल्याने त्याने त्या चांडाळाचे पाय धरले आणि बरोबर असलेली सर्व संपत्ती गुरुदक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली. तितक्यात तो चांडाळ आपल्या दिव्य मंगल अशा स्वरूपात दर्शन देत असल्याची जाणीव नामानंदांना झाली. त्यांच्या दिव्य नेत्रातून अनंत दया, करुणा याचा वर्षाव झाल्यासारखे वाटत होते. दिव्य मंगलमूर्ती भगवंतांनी म्हटले, मी श्री दत्तात्रेय आहे. मी सध्या श्रीपाद श्री वल्लभांच्या स्वरूपात पिठिकापुरम या क्षेत्री अवतरित झालो आहे. तू माझा भक्त आहेस आणि मी तुझा सद्गुरू आहे. तू माझे सर्वस्व झाला आहेस. मीच सत्य, चित्त आणि अनंत आहे. तू उद्यापासून नामानंद हे नाव धारण करून धर्म प्रचार कर. तुला सुख शांती प्राप्त होईल. अंती माझ्या पदास येशील. असे सांगून चांडाळाच्या वेशात असलेले श्री दत्त प्रभू अंतर्धान पावले. अशा प्रकारे नामानंद स्वामी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी पुढे निघाले. त्यांचा जीव भुकेने व्याकुल होत होता, परंतु पिटिकापुरमच्या लोकांनी त्यांना भिक्षा घातली नाही. फिरत फिरत ते अप्पलराज शर्मा यांच्या घराजवळ आले. अत्यंत भुकेने तोंडातून शब्दही फुटत नव्हता. कसे बसे ते ओम भिक्षाम देई म्हणाले. तितक्यात दार उघडून घरातून श्रीपाद प्रभू अन्नाचे भरलेले ताट घेऊन आले. नामानंदांना ओसरीवर बसून त्यांनी स्वहस्ते त्यांना खाऊ घातले. केवढे हे भाग्य! विश्वनियंता आपल्या भक्ताला स्वहस्ते जेवण भरवीत होता. धन्य ते भगवंत आणि धन्य ते भक्त. जेवण झाल्यावर त्या अनंत शक्ती स्वरूप विधात्याने आपला दिव्य हात नामानंदाच्या शिरावर ठेवला आणि आशीर्वाद दिला. प्रभू म्हणाले, तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील. कशासाठीही तुला हात पसरावा लागणार नाही. तू कुठेही असलास तरी मी तुझ्या सोबत अदृश्य रूपाने असेन आणि तुझी डोळ्याच्या पापणीप्रमाणे रक्षा करेन. यानंतर धर्म प्रसारासाठी नामानंद स्वामींनी देशभर यात्रा केल्या. शंकर भट श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी जात असताना एका गावी त्यांना एका असह्य अवस्थेत असलेल्या महिलेने त्यांच्याकडे मदत करण्याची आर्त स्वरात विनंती केली.
दोन बलिष्ठ पुरुष तिच्या मागे काट्या घेऊन येत होते. त्यावेळी शंकर भट त्या महिलेस म्हणाले, माते, तुला घाबरण्याचे मुळीच कारण नाही. या दुष्ट दुराचारी लोकांपासून श्रीपाद प्रभू तुझे नक्कीच रक्षण करतील. तू निर्भयतेने उभी राहा. शंकर भटाचे ते आत्मविश्वासाने उच्चारलेले आश्वासन ऐकून ते दोन राकट पुरुष आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, अरे ब्राह्मणा, आम्ही या दुराचारी स्त्रीला मारण्यासाठी आलो आहोत. तू जर मध्ये पडलास तर तुला सुद्धा मारून टाकू. तू बऱ्या बोलाने दूर हो. त्या दुष्टांचे वक्तव्य ऐकून शंकर भटाच्या अंतरंगात एका अद्भुत शक्तीचा संचार झाला आणि ते म्हणाले, अरे ब्राह्मण कुलात जन्म घेऊन निर्लज्जपणे गायीचा वध करून, गोमांस भक्षण करून, मदिरापान करणाऱ्या तुमच्यासारख्या दुर्जनांना माझ्यासारख्या ब्राह्मणाचा आणि या निरपराध स्त्रीचा वध करणे काहीच कठीण नाही. परंतु तुम्ही या स्त्रीचा वध केल्यास तत्काळ कुष्ठरोगाने त्रस्त व्हाल. सर्व रोगांमध्ये हा महाभयंकर रोग आहे आणि तुम्ही त्याला आपल्या कर्माने आमंत्रण देत आहात. शंकर भटाचे हे वक्तव्य ऐकून ते दोन दुष्ट आपले सर्व धाडस हरपून बसले आणि निस्तेज झाले. शंकर भटाने सांगितलेली त्यांच्याबद्दलची सर्व विधाने सत्य असल्याने त्यांनी केलेली भविष्यवाणी नक्कीच सत्य होईल असा त्यांचा दृढ विश्वास झाला. त्यांनी आपल्या चुका कबूल करून शंकर भटाची क्षमा मागितली. शंकर भट म्हणाले, बाबानो, तुम्हाला आपल्या वाईट कर्माचा पश्चाताप झाला आहे. तुमची पापे परमेश्वर क्षमा करेल किंवा नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु एक शुभ वार्ता सांगतो. त्रैलोक्याचे आराध्य दैवत असलेले श्री दत्तप्रभू सध्या मानव रूपात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने कुरुगट्टी या गावी वास्तव्यास आहेत. त्यांचे दिव्य चरण तुमचा उद्धार करतील. त्या असहाय्य स्त्रीचे नाव सुशीला होते आणि तिला तिच्या सासू सासऱ्याने एका दुष्ट मांत्रिकेच्या सांगण्यावरून घरातून हकलून दिले होते. शंकर भट, ते दोन पुरुष आणि सुशीला असे चौघे जण कुरुगट्टीस जाण्यास निघाले. मार्गात त्यांना नामानंद स्वामींचा आश्रम लागला. तेथे या चौघांनी प्रवेश केला. स्वामींनी सर्वांचे स्वागत करून त्यांना खाण्यास फळे दिली. फळ आहार झाल्यानंतर सर्वांनी श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण केले. नामानंदानी श्रीपाद प्रभूंच्या अनेक दिव्य लीलांचे वर्णन करून सांगितले. शेवटी सिद्ध मंगल स्तोत्राचे गायन होऊन प्रभूंची आरती केली. त्या परम मंगल अनुभूतीमध्ये रात्र केव्हा संपली आणि सकाळ केव्हा झाली हे कळालेच नाही.
नामानंद स्वामी प्राप्त सकाळच्या साधनेत मग्न झाले. थोड्याच वेळात अन्न सामुग्रीने भरलेली एक बैलगाडी आश्रमात आली. गाडीवान खाली उतरला. त्याने सर्व भांडी, पात्रे, खाद्य सामुग्री खाली उतरून आत आणून ठेवली. तो गाडीवान सुशिलेस म्हणाला, बाई साहेब, थोड्याच वेळात तुमचे पती, सासू सासरे दुसऱ्या बैलगाडीने येतील. त्या गाडीवानाच्या बोलण्यात एक अगळे वेगळे माधुर्य होते. तो इतर गाडीवानाप्रमाणे नव्हता. त्याच्या मुखावर एक दिव्य तेज विळसत होते. सर्वांना त्याच्याकडे सारखे पाहत राहावेसे वाटत होते. परंतु तो गाडीवान सामान उतरवून तत्काळ निघून गेला. थोड्याच वेळात नामानंद स्वामी ध्यान अवस्थेतून बाहेर आले आणि त्यांनी शंकर भटास विचारले, तो गाडीवान कोठे आहे? शंकर भट म्हणाले, स्वामी, तो गाडीवान सामान आश्रमात ठेवून तत्काळ निघून गेला. ते ऐकताच स्वामी म्हणाले, तुम्ही किती भाग्यवान आहात, मीच अभागी आहे. परम करुण्यमूर्ती श्रीपाद प्रभू आपणासाठी गाडीवानाच्या रूपात अन्न सामुग्री घेऊन आले होते. त्यांनी तुम्हा सर्वांचं दर्शन दिले. नामानंद स्वामींना श्रीपाद प्रभूंचे दर्शन न झाल्यामुळे त्यांच्या मनास चुटपुट लागू राहिली. त्रिकाळज्ञानी नामानंदाने सांगितल्याप्रमाणे सारे घडून आले. सुशीला आपल्या पती व सासू सासऱ्यांबरोबर आपल्या घरी गेली. श्री नामानंद स्वामींची अनुआज्ञा घेऊन शंकर भट आणि दोघे ब्राह्मण कुरुगटीस जाण्याचे प्रस्थान ठेवले. श्रीपाद राज शरण प्रपत्ती हा अध्याय येथे समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. प्रत्येकाच्या चांगल्या इच्छित मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.